LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
मुस्लिम समाजाचा मोठा हातभार, पन्नास पोती भडंग पाठवून दिला ऐक्याचा संदेश. मराठा क्रांती मोर्चाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबई आझाद मैदानावर सुरू असलेल्या आंदोलनाला मुस्लिम समाजाकडूनही भक्कम साथ मिळाली आहे. समस्त मुस्लिम समाज समिती SANGLI यांच्या वतीने आंदोलनकर्त्यांसाठी तब्बल पन्नास पोती भडंग मुंबईला पाठवण्यात आला. समाजातील सर्व स्तरातून मिळालेल्या सहकार्यामुळे ऐक्य, बंधुभाव व सामाजिक सलोख्याचे सुंदर उदाहरण घडले आहे. समाजाच्या न्याय मागण्यांसाठी सुरू असलेल्या संघर्षात मुस्लिम बांधवांनी दिलेल्या या सहकार्याचे सर्वत्र सर्वत्र कौतुक होत आहे. समाजातील विविध घटकांनी एकमेकांच्या पाठीशी उभे राहून सामाजिक ऐक्य वृद्धिंगत करण्याचा आदर्श या उपक्रमातून दिसून येत आहे. याप्रसंगी आसिफ बावा, युनुस महात, सलीम पन्हाळकर तसेच इरफान शिकलगार, करीम मेस्त्री, फिरोज पठाण, कय्यूम पटवेगार, अमन पठाण तसेच जब्बार बारसकर, इक्बाल मुल्ला, अख्तर अत्तार, शहाबाज नायकवडी, हंजल बावा, अक्रम शेख, मोहसिन शेख, अयूब बारगीर, टिपू इनामदार तसेच लिकायत शेख, समीर मोमीन, मुन्ना शेख यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
आज महाराष्ट्राच्या संपूर्ण तळागाळातून, डोंगर कपारीतून, शहरातून, ग्रामीण भागातून प्रचंड या महाराष्ट्राच्या मराठी मातीचा छत्रपती शिवरायाच्या विचाराचा पाईक असणारा मराठा समाज मुंबईच्या आझाद मैदानावरती, ज्यांनी देशाच्या स्वातंत्र्याची हाक ज्या मैदानातून दिली, मराठ्यावरती होणाऱ्या अन्यायाची चीरफाड करण्यासाठी आमचे मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रातला समाज एकवटलाय. आणि त्या समाज संघर्ष करत असताना, मुंबईच्या त्या आझाद मैदानावरती संघर्ष करत असताना चारी बाजूनं प्रशासनाकडनं त्यांची कोंडी झाली, त्यांना जेवणाची, त्यांना शौचालयात जाण्यासाठी ह्या संपूर्ण गोष्टी नायनाट करून टाकल्यानंतर त्या लोकांच्या होणाऱ्या जीविताचा धोका, त्यांच्या अन्नापासून वंचित राहण्याचा झालेल्या गोष्टीचा ताणतणाव पाहून सांगलीतल्या समस्त मुस्लिम समाज बांधवांनी त्यांना आज या ठिकाणी त्यांना खाण्यासाठी प्रचंड प्रमाणावरती भडंग पाठवण्याचं काम आणि त्याला भाकरी आणि झुणका देण्याचं काम या समस्त मुस्लिम समाजाने केल्यानंतर आज आम्हाला अभिमान आहे की मराठी बांधव आमच्या सुखदुःखामध्ये आहेत आणि त्या मराठी बांधवांच्या खांद्याला खांदा लावून कायम मुस्लिम समाज या महाराष्ट्रामध्ये कायम त्यांच्याबरोबर आहे. हातावरचा फोड म्हणून त्यांनी आम्हाला सांभाळलं, आम्ही त्यांना सांभाळलंय. ईद आणि दिवाळीच्या सणासुदीला असताना फराळ तोंड गोडवा करण्यासाठी एकामेकाच्या घरामध्ये ती खीर जाते. हा आमचा एकोपा, हा आमची एकता आम्ही महाराष्ट्रामध्ये टिकून गुन्हेगोविंद आणतोय. आणि त्या महाराष्ट्रामध्ये या मराठ्यावरती जाणून बुजून जर करता अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल, त्या अन्यायाची चीरफाड करण्यासाठी मुस्लिम समाज मराठा समाजाचा मोठा भाऊ जरी समाज असेल तर लहान भाऊ म्हणून त्या होणाऱ्या अन्यायाची चीरफाड करण्यासाठी मुस्लिम समाज त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणार, यात तीळ मात्र शंका नाही. आणि आजची भूमिका समस्त मुस्लिम समाजाची त्या गोष्टीची जाण आणि भान ठेवून त्या मराठा समाजाला सपोर्ट करण्यासाठी आज मी लोकांनी हा एक संकल्प करून या ठिकाणी आज वाटप मुंबईला पाठवतो आहोत. आमच्या समाजाचे कार्यकर्ते मराठा समाजामध्ये हा भडंग आणि भाकऱ्या आणि झुणका आज वाटप करण्याच्या दृष्टीनं पाऊलवाट केलेली आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी हा निर्णय घेऊन तुम्हाला एकत्रित बोलवलोय. एक मराठा, लाख मराठा, हम सब छत्रपती शिवाजी महाराज की जय.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.